नमस्कार, तुम्हाला सुद्धा चटपटीत चमचमीत पण हेल्दी स्नॅक्स खायला आवडतं का? तर मग ही रेसिपी तुमच्याचसाठी आहे. करायला सोपी आणि पौष्टिक, शिवाय 3-4 दिवस तुम्ही ही खाऊ शकता. हिवाळा सुरू झाला की मंडईत भरपूर पालेभाज्या मिळायला लागतात. तर कालच अशी हिरवीगार कोवळ्या देठांची कोथिंबीर जुडी घेऊन आले. मग वाटलं सीझन आहे तोपर्यंत मस्त kothimbir vadi स्नॅक्स करूया. तो घरात सगळ्यांनाच आवडतो. मग काय, कोथिंबीर निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून पाणी निथळत ठेवून दिली आहे. पाणी निघून गेलं की देठासहित छान बारीक चिरून घ्यायची. देठामध्ये रसाचे प्रमाण जास्त असते म्हणून ते घ्यायचं. कोथिंबीर धुतल्यावर वाळवत बसायची काही गरज पडत नाही. एक विनंती आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही चिरून घेतल्यावर दाबून दाबून एक वाटी भरली आहे, ती आपण मिक्सिंग बाउलमध्ये टाकून घेऊया. त्यात 2 चमचे कच्चे तीळ टाकायचे आहे, चिमूटभर हिंग टाकायचा आणि हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, जिरं यांचं 1 चमचा पेस्ट टाकायची आहे किंवा तुमच्या चवीनुसार टाकायची. आता त्यातच आपण वडी सॉफ्ट होण्यासाठी 2 मोठे चमचे दही टाकायचं आहे, त्याने चवसुद्धा छान येते आणि वडी सॉफ्ट होते. त्यानंतर 1 छोटा चमचा टाकायची. त्यानंतर 1 छोटा कप तांदळाचं पीठ, 1 छोटा कप ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि त्यासोबतच 1 मोठा कप बेसन पीठ टाकायचं आहे. आता हे प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, कारण प्रत्येकाच्या घरच्या भांड्यांचा आकार वेगळा असतो, पण व्हिडिओत जे प्रमाण दिले आहे त्यानुसार थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यात चवीपुरतं मीठ टाकायचं आणि हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. हे सर्व एकत्र करून झाल्यावर मला थोडंसं त्यात पीठ कमी वाटलं म्हणून मी 1 चमचा तांदळाचं पीठ टाकलं आहे. तुम्ही डाळीचं पीठसुद्धा टाकू शकता. आता त्यातच 1 चमचाभर तेल टाकून हे सर्व मिश्रणाला एकसारखं लागेल असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी टाकून मीडियम सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. वडीमध्ये जर पिठाचं प्रमाण जास्त झालं तर वडी कडक होते आणि चवीलाही चांगली लागत नाही, खूप पीठ पीठ लागतं मग खाताना ते. हे पीठ मळून झालं आहे. आता माझ्याकडे अशी बांबूची जाळी आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्टीलची जी आपली चाळणी असते त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात वडी थापायची आहे. मी आता या जाळीला तेल लावून घेते आणि त्याच्यानंतर याच्यावर आपण ती मळलेल्या पिठाची छोटीशी जाडसर भाकर हातावर थापून जाळीवर ठेवून द्यायची आहे. आता ह्या वड्या बनवून तुम्ही 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि 3-4 दिवस त्या तळून वगैरे तुम्हाला स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. हे बघा, अशी एवढी जाड भाकर अशी थापून घ्यायची हातावर आणि त्या जाळीवर ठेवून द्यायची आहे आपल्याला. आणि त्याच्यावर मी थोडेसे चमचाभर तीळसुद्धा लावले आहे, ते दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा खूप छान लागतं. आता हे आपण थापून घेतले तोपर्यंत गॅसवर पाणी तापायला ठेवलं होतं मी कढईमध्ये. आपण प्रत्येकाच्या घरी एकतरी अशी कढई असते जी आपण वापरत नसतो तरीसुद्धा ती आपण जपून ठेवलेली असते. मग अशा भांड्यांचा वापर आपण असे काही वाफवण्यासाठी वगैरे करू शकतो. तर त्याच्यात मी पाणी टाकून ते उकळून घेतलंय, त्याच्यात एक रिंग ठेवली आहे आणि त्याच्यावर ही जाळी ठेवायची. त्याला एका प्लेटने झाकून द्यायचं आणि वरून अजून एक मोठी प्लेट ठेवली आहे जेणेकरून आजूबाजूने ती वाफ बाहेर जाणार नाही. आता हे 10-15 मिनिटं असंच शिजवून घ्यायचं. त्यानंतर आपण हे उघडून बघायचं आहे शिजलं की नाही ते. आणि त्याच्यात आपण एक टूथपिक अशी टाकून बघायची किंवा चाकू वगैरे टाकून बघायचा. त्याला जर मिश्रण लागत नसेल तर मग ते शिजलं आहे असं समजायचं. आणि हे पूर्णपणे गार झाल्याशिवाय जाळीवरनं काढायचं नाही. जाळी अशीच काढून घ्यायची आणि बाजूला ठेवून द्यायची. पूर्ण गार झाल्यावर जाळीवरनं आता ही वडी मी काढून घेतली आहे. आता तुम्ही बघू शकता किती छान सुंदर रंग दिसायला लागला आहे त्याचा. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊ. तुम्हाला ज्या आकारात वड्या पाडायच्या आहेत, चौकोन, त्रिकोण जे काही असेल ते तशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत. जेव्हा कोथिंबीर स्वस्त आणि मस्त मिळायला लागते तेव्हा महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात एकदा तरी kothimbir vadi ही बनवलीच जाते. आणि हे बघा किती छान चौकोन दिसायला लागले आहेत. आता हे बघा तुम्ही, आपण त्याच्यात जे दही टाकले त्यामुळे ती किती स्पंजी झाली आहे. आणि हे बघा अशी स्पंजी झाली आहे आणि आतून सुद्धा खूप छान झाली आहे. अगदी एक एक त्याचे लेयर्स आले आहेत. आता तुम्ही ही वडी पूर्णपणे गार झाली की मग एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला जर तेलकट वडी खायची नसेल तर याला तळायचं नाही, फक्त शॅलो फ्राय करून तुम्ही खाऊ शकता. आता इथे मी कढईमध्ये 1-2 चमचे तेल टाकलं आहे, त्यात जिरं टाकलं आहे. जिरं फुललं की मग त्याच्यात एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला छान गुलाबी करून घ्यायचा. कांदा गुलाबी झाला की त्याच्यात कापून घेतलेल्या वड्या टाकायच्या आणि व्यवस्थित ते हलवून घ्यायचं आहे. वडी जर आधीच तयार करून ठेवलेली असेल ना तर मग ही फक्त असं एवढंसं फ्राय करण्यासाठी 5 मिनिटंसुद्धा तुम्हाला लागणार नाही. आता हे फ्राय करून झालं की त्याच्यात आपण प्रत्येकी एक छोटा चमचा धणे पावडर आणि लाल तिखट टाकली आहे. त्याचबरोबर किचन किंग मसाला टाकला आहे, थोडासा मॅगी मसाला टाकला आहे आणि नंतरहून एक छोटा चमचा आमचूर पावडर टाकला आहे, कारण माझ्याकडे इथे लिंबू नव्हता. तुमच्याकडे लिंबू असेल तर लिंबू टाका, लिंबूने सुद्धा खूप छान चव येते याची. आता हे आपण असं एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे, सर्विंग प्लेटमध्ये, आणि त्याच्यावर आपण पुदिना चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी टाकायची, त्याच्यावर चिंचेची चटणी टाकायची, वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची. मस्त असा झटपट आपला महाराष्ट्रीयन स्नॅक्स तयार आहे. आता इथे जी चिंचेची चटणी आपण टाकली आहे त्याची रेसिपी लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. महिनाभर ती चटणी छान टिकते आणि तुम्ही अशा स्नॅक्समध्ये ती वापरू शकता. हे बघा किती छान दिसतंय आणि चवीला पण अप्रतिम झालं आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींची नोटिफिकेशन मिळत राहणार. धन्यवाद.